अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांना वाचवणारी गोदावरी नक्की कोण होती? अनेक शतकांच्या गुलामगिरीतून हा महाराष्ट्र मुक्त होत होता. हजारो मराठ्यांच्या बलिदानाने, पराक्रमाने हे हिंदवी स्वराज्य उभे राहत होते. प्रशासकीय अडचणी येऊ नयेत व प्रजेला आपल्या हक्काचा राजा मिळावा यासाठी राज्याभिषेक होणे आवश्यक होते. राष्ट्रमाता जिजाऊसाहेब यांचे हे स्वप्न होते व ते साकार होत होते. वार्धक्यामुळे राजमाता खाली पाचाडला राहत होत्या. त्याही हा अभूतपूर्व सोहळा पाहण्यासाठी गडावर हजर होत्या. सर्व शिलेदार, तरफदार, मेहुणे पाहुणे यांचा खासा मेळा जमा झाला होता. या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी किमान लाखभर मनुष्य रायगडावर हजर झाले होते. याच गर्दीचा फायदा उठवीत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे प्राण हरण करण्याचा व लाख संकटाशी सामना करीत हजारो मावळ्यांच्या बलिदानाने उभ्या राहिलेल्या स्वराज्याच्या या मंगल सोहळ्यातच दगाफटका करून स्वराज्याची संकल्पना राजासहित मातीत मिळवण्याची योजना याच मातीतील काही नादान रचत होते. ते जातीने ब्राह्मण सरदार होते, परंतु कर्माने मनाने मात्र मोगलाईत होते. वतनाच्या तुकड्यासाठी विकली जाणाऱ्यांची त्या अवलादी स्वराज्याच्या मुळावर उठल्या होत्या. तसे यापूर्वीही अनेकदा प्रयत्न करायला या महाभागांनी मागे पुढे पाहिले नव्हते, हे वेगळे सांगायला नको. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधानातील सुरनवीस अण्णाजी दत्तो प्रभुणेकर यांच्यासारख्या सख्या साडूच्या घरात खुद्द शिवाजी राजांना राज्याभिषेकाच्या दिवशीच ठार मारण्याचा कट शिजत होता. ते पाहुणे म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून त्र्यंबकराव वाडकर व त्यांचे पुत्र निवासराव हे होते. त्र्यंबकरावांकडे बारा गावची देशपांडेगिरी होती, म्हणजेच ते एक छोटेसे वतनदार होते. पण ते बादशहाची इमाने इतबारे सेवा करून महत् पुण्य पदरात पाडून घेण्याच्या मानसिकतेचे होते व ते पुण्य त्यांना छत्रपती शिवाजी राजांना संपवून हासिल करायचे होते. याच त्र्यंबकरावांच्या घरात नवीन सुनबाई आल्या होत्या. तिचे नाव गोदा. गोदाचे माहेर रायगडाजवळचे महाड हे गाव. तिने अनेकदा पाचाड रायगड पाहिलेले, भेटी दिलेल्या, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तिला खूपच आपुलकी होती. ती त्यांना देवच मानत होती. रयतेचा, सामान्य जनतेचा प्राण होता तो राजा. महाराष्ट्राच्या गळ्यातील तायत होता तो राजा.
गोदाची या राजावर बालपणापासून जीवापाड भक्ती होती. गोदाच्या लग्नाला एक महिनाभर झाला असेल. त्या रात्री काय केल्या गोदाला झोप येत नव्हती. कदाचित तिचे अंतर्मन तिला सांगत असावे, गोदा तू आज झोपलीस तर स्वराज्याचे प्राण पाखरू उडालेच बघ, आणि म्हणूनच तू झोपीत जाऊ नकोस. तुझा राजा आणि हे स्वराज्य धोक्यात आलेच म्हणून समज. झोप येत नव्हती म्हणून गोदा बिछाण्यातून उठली आणि तिने अंगणात नजर टाकली. अंगणात मशाल जळत होती. तिच्या उजेडात कसली तरी तातडीची गुप्त मसलत चालली होती. गोदाचा नवरा, सासरा व काही अनोळखी माणसे त्या मसलतीत सहभागी होती. सासरे बारागावचे देशपांडे असल्यामुळे कसले काहीतरी महत्त्वाचे असे समजून तिने त्याकडे कानडोळा केला व पुन्हा जाऊन आतुरणावर पोहुडली. मध्यरात्र झाली तरी तिचा नवरा अजून बिछाण्याकडे परतला नव्हता, म्हणून ती पुन्हा उठली व दाराच्या तोंडावर येऊन उभी राहिली. ती मसलत अजूनही चालूच होती आणि कटाचा बेत आखला जात होता. त्यांच्यात कुजबूज चालू होती. धीम्या आवाजात योजना बनवली जात होती. उद्याचा राज्याभिषेक हा भोसल्यांचा शेवटचा कार्यक्रम ठरणार आहे. रायगडावर चाळीस एक निधड्या छातीचे धारकरी पोहोचलेत. सकाळीच महाराजांची अंबारी होळीच्या माळावर जाण्याच्या वेळी वाघ दरवाजावरची तोफ पेटवायची आणि शिवप्रभूंचा शेवट करायचा असा तो बेत होता. तोफ उडताच इशारा होणार होता व रायगडाच्या आजूबाजूच्या झाडीत आडोशाला लपलेले मुघल त्यांचा तोफखाना बाहेर पडून रायगडावर हमला करणार होते. एवढा महाभयंकर बेत रचला जात होता. राजासह राजधानी आणि मराठ्यांचे स्वराज्य गिळंकृत करण्याचा हा बेत होता. हे सर्व कानावर पडले आणि गोदा बिचारी अस्वस्थ झाली. काय करावे आणि काय नाही असे तिला वाटू लागले. कसे वाचवू माझ्या राजाला, मराठ्यांच्या पंचप्राणाला? तिने निश्चय केला व ती सतार परसदाराकडे धावत निघाली. तिकडे वाडकरांची पागा होती. त्या पागेतले तिने जिन सामान घेतले व त्या पागेतला सर्वात वेगवान घोडा पाखऱ्या नावाचा तिने आपल्या भरारीसाठी निवडला. वाऱ्याच्या वेगाने त्याला ही बातमी रायगडावर पोहोचवायची होती. स्वराज्याचे पंचप्राण वाचवायचे होते, आपल्या राजाला वाचवायचे होते. वेगाने तिचा घोडा पाखऱ्या दौडला आणि पहाटेच्या आसपासच ती पाचाडला येऊन पोहोचली. उजेडापर्यंत ती गडाच्या ची दरवाजापर्यंत पोहोचली होती. तेवढ्यात तिच्या घरच्यांना याचा सुगावा लागला होता की घरातून सून गायब झाली आहे व पागेतला एक घोडाही. त्यामुळे नक्कीच बेत फुटण्याची शक्यता होती. म्हणून त्यांनी एव्हाना पाठलाग करायला सुरुवातही केली होती. गोदा घोड्यावरून उतरली व वेगाने दरवाजाकडे धावली. मोठ्याने ओरडू लागली, दार उघडा, दार उघडा, घात झालाय, राजांच्या जीवाला धोका आहे. पण पहारेकरी मात्र तिला आत घेईनात. स्वराज्याचा शिरस्ताच होता तो.
सूर्योदय होईपर्यंत दरवाजा कोणासाठीही न उघडण्याचा. राजा असला, सेनापती असला तरीही गडकऱ्यांना सक्त आदेश होता तो. ते बिचारे पालन करीत होते स्वराज्याच्या नियमावलीचे. गोदाच्या म्हणण्याकडे, अर्जीकडे त्यांनी डोळेझाक केली. तिच्या कळवळण्याचा काही उपयोग झाला नाही. पण निरोप राजांपर्यंत पोहोचवणे व त्यांचे प्राण कोणत्याही प्रकारे वाचवणे हे तिचे आद्य कर्तव्य बजावायलाच ती इथपर्यंत आली होती. अशी थोडीच माघार घेणार होती ती. ती चित दरवाजाच्या पश्चिमेकडे सरकली व वर जाण्याचा एखादा मार्ग शोधू लागली. सुदैवाने पावसाळ्यात किल्ल्यावर पडणारं पाणी बाहेर पडण्यासाठी पुसाटीच्या बाजूला एक छोटेसे भोक पाडले होते. गोदाने त्याच अरुंद भोकातून कसेही वर चढण्याचा निश्चय केला आणि नाना प्रकारे प्रयत्न करून बिचारी गोदा एकदाची त्या अरुंद बिळातून वर आली. अनेक ठिकाणी जखमा झालेल्या, अंग सोलटून निघालेले, पण त्याची तमा नव्हती. स्वराज्याचे पंचप्राण वाचवणे हे एकच ध्येय तिच्या डोळ्यासमोर होते. वर आल्यावर गोदाने पहारेकऱ्यांना विनंती केली की कोणत्याही परिस्थितीत मला राजांना भेटायचे आहे, महत्वाचा निरोप आहे. पण पहारेकरी तिला सोडत नव्हते, राजांची भेट होऊन देत नव्हते. तेवढ्यात सर्जा नावाच्या घोड्यावर बसलेले जागसूद आणि बंदोबस्ताची तपासणी करत शंभूराजे तेथे पोहोचले. शंभूराजाबरोबर कवी कलश, ज्योत्याजी केसरकर, रायप्पा इत्यादी विश्वासू सहकारी होते. गडावर काहीतरी धोका असल्याचा युवराजांना सुगावा लागला असल्यानेच ते रात्रभर जागून जातीने सर्व पहारे व चौक्या यांची पाहणी करत होते. छत्रपती शंभूराजांना पाहताच गोदाने तिकडे धाव घेतली व राजांच्या जीवाला धोका असल्याचे सांगितले. सर्वांच्या पुढे बोबाटा होऊ नये म्हणून शंभूराजांनी त्यांच्या सहकाऱ्यांना गोदाला ताबडतोब सदरेवर घेऊन येण्याचे फरमावले. तेथे येसोबाई हजर होत्या. त्यांनी गोदाकडून सर्व हकीकत ऐकली व राजांच्या जीवाला नक्की धोका असल्याचे शंभूराजे, येसुबाई व त्यांच्या सहकाऱ्यांच्या लक्षात आले. छत्रपती शंभूराजांनी लगेचच सर्वांना आपल्या मोर्चावर बाटवून बेत हाणून पाडण्याचा प्रबंध केला. शिवाय कटाचे सूत्रधार वाडकर पितापुत्रांना सापडतील तेथून धरून आणण्याचा आदेश दिला. राजांनी गोदाला संरक्षण पुरवले व निर्धास्त होऊन पुढील कामास लागले. आता गोदा येसुबाईच्या सोबतीला होती, पण तिच्या जीवाचा धोका टळला होता. अन्यथा कटकऱ्यांनी गोदाला सर्वात प्रथम संपवले असते, कारण ती त्या कटाची साक्षीदार होती व तिच्या बोलण्यामुळे सगळा कट उघड झाला असता आणि वाडकर पितापुत्रांना कडेलोटाची शिक्षा झाली असती. आपला बेत फसणार, कट उधळला जाऊन आपणास शिक्षा होणार म्हणून गोदाच्या नवऱ्याने व सासऱ्याने दुसरा कट रचला. छत्रपती शंभूराजांनी गोदाला पळवून आणले असे बदनाम करण्याचे ठरवले. त्याचप्रमाणे त्यांनी मोठा कांगावा करून शंभूराजांना पुरते बदनाम करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. महाराजांपुढे खोट्या अर्जाचा न्याय मागू लागले.
जाणत्या राजाने चौकशी करून न्याय केला जाईल असा शब्द दिला. त्याप्रमाणे स्वराज्याचे मुख्य न्यायाधीश काजी मुल्ला हैदर व शंभूराजांच्या सावत्र माता सोयराबाई यांना अनुक्रमे गोदाचे प्रकरण व आत्मघात करून महाराजांना मारण्याचा कट याची चौकशी करण्याचे काम सोपवले. दिल्या शब्दाप्रमाणे राजांनी संध्याकाळी दरबार भरवला व प्रकरणाची सत्यता पडताळून पाहिली. ज्या गोदाला पळवून आणल्याचा शंभूराजावर आरोप होता ती बिचारी शपथ घेऊन सांगत होती. मराठ्यांच्या राजाला मारण्याचा बेत हाणून पाडण्यासाठी ती स्वतः तिथपर्यंत आली होती. छत्रपती शंभूराजांचा यात दुरूनही संबंध लागत नव्हता. मुख्य न्यायाधीश मुल्ला काजी हैदर यांना आपला तपास जाहीर करण्याचा राजाने आदेश दिला. तसे न्यायाधीशाने आपली केलेली चौकशी दरबारासमोर प्रकट केली. शंभूराजांच्या माहितीप्रमाणे वाघ दरवाजाजवळ राजांच्या जीवाला धोका होता हे सिद्ध झाले होते, कारण त्या ठिकाणी पोहोचलेली दारू आतिषबाजीची नव्हती. शिवाय बारूदखान्याच्या बाजूला काही संशयित लोक फिरत होते. त्यांना गडकऱ्यांनी अडवले असता त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. काही कड्यावरून पळता पळता कोसळले. त्यांचा शोध घेतला जात आहे. गडकरी कान्होजी यांनीही या गोष्टीची पुष्टी केली. चौकशी पूर्ण झाली आणि प्रकरणाची सत्यता पटली. शंभूराजे निर्दोष होते, परंतु त्यांच्या चारित्र्यावर केलेला खोटा आरोप मात्र बखरकारांनी त्यांच्या भाळावर कायमच गोंदवला. स्वराज्याचे पंचप्राण वाचवणारी गोदा बदनाम केली गेली आणि निर्दोष निष्कलंक असलेला राजपुत्र मात्र आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केला, जो गुन्हा त्याने केलाच नव्हता. त्यासाठी छत्रपती शंभूराजांनी वाडकरांची सून पळून रायगडावर आणल्याचा कांगावा केला होता आणि हा साफ खोटा होता. वस्तुतः स्वराज्यातील किल्ला एकदा सूर्यास्त झाल्यावर सूर्योदयापर्यंत कोणत्याही परिस्थितीत उघडला जात नव्हता. मग छत्रपती शंभूराजांनी वाडकऱ्यांची सून रात्रीची पळून आणली, तीही स्वतः शिवाजीराजे आणि सर्व सरदार नातेवाईक मंडळी रायगडावर हजर असताना. नाही, शक्य नाही आणि ते संभवतही नाही. छत्रपती शिवाजी राजांचा पुत्र, स्वराज्याचा युवराज अशी आगळीक करेलच कशी? स्वराज्यातील दगडधोंड्यांना, काट्याकुट्यांना, पानाफुलांना, बुरुजा बुरुजांना, रानवाटांना, पायवाटांना याचा ठाम विश्वास होता. कारण ते वतनदार नव्हते, जहागीरदार नव्हते, वतनासाठी चटावलेले लाचार नव्हते. पण माणसांना कोण समजवणार? पराक्रमी पुरुषाला बदनाम करण्याचे षडयंत्र नेहमीच रचली जातात. छत्रपती शंभूराजे याला अपवाद कसे असतील?
खैर, अनेक शतकानंतर का होईना सत्य बाहेर येतच असते, पराक्रमाला न्याय मिळत असतो. जरी काही लोकांनी जाणीवपूर्वक खोटा इतिहास लिहून इतिहासाची सुवर्णपाने फाडण्याचा प्रयत्न केला तरीही, कारण ती कर्तृत्वाच्या शाईने व तलवारीच्या पेनाने लिहिलेली असतात. काळाच्या छातीवर आणि नियतीच्या भाळीत कोरलेले कर्तृत्व इतिहासाला सुद्धा मिटवता येत नाहीत. आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत त्यांचा पराक्रम लपवणे किंवा त्याला वेगळे वळण देणे हे तर प्रत्यक्ष नियतीलाही चंद्र सूर्य असेपर्यंत जमणार नाही.